तर मी चालले इटं व्हायला भट्टीकड. यश पण आले माझ्या संग. ऊन पण झालंय.
सोड मला, सोड ना खाली,
आता भट्टीकडे जातो, थोडेसे इटं वाहतो आणि घरी.
सोड ना खाली.
आज मी डबल आले फड उचलायला. विटा उचलते आता, फटाफट घरी जाते आणि काहीतरी बनवते.
काय?
यशा ये पटापट ये, बघ मी आले. काय झालंय?
<laughs>
काय माहिती.
पांगले अर्धत होती शेळ्या, काय तीनच त्या गेल्या, <laughs> तीनच शेळ्या काय होत्या.
तो पलट गया है, वो पूरा आदमी मर चुका है, इधर गिर गया है. ये देखो हमारा, और ड्राइवर बच गया है सिर्फ.
तोंड नको देशील फक्त.
आमचा यशा बघा 4 हंडे एकटाच वडतोय कॅन्डामध्ये. कसा मज्जेत चाललाय लोटत लोटत. लोट लोट हळूहळू लोटत. इकडून घे,
थांब, चल मी घेतो.
कडकडने घ्यायचं. तर आत्ताशी घरी पोहोचले. खूप दम लागलाय, इतक्या लांबून आले. हाय सूरज, कधी आलंस? तर आज मी बेसन भाकरी बनवणार आहे. तर मी घेतलंय बेसन आणि घेतलेत मिरच्या, टोमॅटो आणि कांदा पण. हे धुवून घेतलंय चांगलं. आता कांदा कापून घेते.
कांदा भाजून घेते आता.
एवढं मोठं ते काय होत ते?
तर आता कांदा भाजून घेतलाय. आता टोमॅटो कापून घेते, बेसन घालून घेते आणि तेल पण टाकते याच्यात.
दादा आईस ताकद कोकणात का?
नको.
तर राहीन का
हा ना बाई, रात्र होईल ते आणलं याला.
रडन ना. तर आता टोमॅटो कापून घेते आणि बेसन चुलीवर टाकते.
नाही कशाला आणले?
तर तू आणे झालाय भाजून. आता तेल ओतते. तर आता मिरच्या आणि टोमॅटो टाकते. तर मी टाकते हळद आणि कालवून घेते. पाणी पण टाकते. तर आता हे चांगलं भाजलंय. आता बेसन टाकते. तर सकाळी काही शूट घ्यायला जमलं नाही. इकडे रातभर लाईट नव्हती आणि कॅमेरा चार्जिंगच नाही झाला, म्हणून मी आत्ता रेसिपी बनवते. आणि मोबाईलमध्ये घ्यायला पण मोबाईल पण चांगला नाही म्हणून नाही केला.
जाण पळत पळत हा.
तर आताशी बेसनला उकळी यायला लागली. आता थोडा वेळ शिजवून घेऊया आणि मग मीठ टाकूया. तर आता शिजलंय, मीठ टाकून घेते. आता उतरवून घेते. तर आता तवा तापत ठेवलाय. आता पीठ मळून घेते आणि भाकरी करते. बाजरीचं पीठ घेतलंय.
तवा तापला होता, भाकर पण पटकन जळी टाकल्या टाकल्या.
अरे आणा मग.
मग ते हातांतर ना कसं निघतंय. हा बस, ते दे दीपेला.
भात.
भातच नाही, आधी भाकर खा मग भात खा. धर दीपे.
कसं लागणार दिपे हे काय कसं लागणार?
मस्त मस्त बास.
चूर.
मस्त.